हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहेत? बरे आहेत ना? तर चला आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आहे आपल्याला सुट्टी, तर म्हणलं जरा व्हिडिओ बनवूया. तर आम्ही आता सकाळ सकाळ झालेलो आहेत कटिंग करायसाठी. तर एक महिना झाला कटिंग टक्कल केलेलं होतं, तर आता केस काय आलेले आहेत पण ते काही व्यवस्थित सेट नाही, तर म्हणलं थोडासा कट मारूया आणि रुद्राचे पण वाढलेले आहेत. तर चला, तर आता आपण जाणार अगोदर कटिंग करूया. त्यामुळे तुम्ही आपला व्हिडिओ ना नक्की शेवटपर्यंत बघा. रुद्र, काय करायचं आपल्याला? काय करायचंय? कटिंग. चलो. त्याच्यानंतर आपण आलो सलूनमध्ये आणि सलूनमध्ये आल्याच्या नंतर आहे ना मित्रांनो, संडे असून पण आहे ना अजिबात गर्दी भेटली नाही. म्हणजे आपला ना एकदम लक बाय चान्स लागला. त्यामुळे ना रुद्राला लगेच गेल्या गेल्या आहे ना खुर्चीवर बसवलं आणि रुद्र आहे ना कटिंग करताना ना अजिबात रडत नाही, एकदम शांत शहाण्या माणसासारखा शांत बसतो. त्याच्यामुळे कारागीर पण आहे ना रुद्रावर एकदम खुश होतो, म्हणतो यार खरंच पोरगं आहे, अजिबात रडत नाही. नंतर मित्रांनो आपण कटिंग करून ना लगेच घरी आलो. त्याआधी कटिंग पण आमची एकदम व्यवस्थित केली होती. रुद्राने पण बॉक्स कट मारला होता, माझे पण केस ना व्यवस्थित केले होते. आज आहे ना सई एकदम खुश होती, कारण आज आहे ना तिचा बड्डे होता. कारण तिचा 8 दिवसापासूनच रडगाणं चालू होतं, पप्पा माझा बड्डे माझा बड्डे. बरं म्हणलं तुला काय पाहिजे ते घेऊ आपण, टेन्शन न घेऊ, मुलं तरी खुश ठेवूया. कारण आमचे बड्डेच आम्हाला माहीत नव्हते, आमचे बड्डेच आम्हाला 10वीच्या पेपरच्या बोर्डाचे फॉर्म भरायच्या वेळेस माहीत झाले. त्यानंतर फ्रेश झाल्याच्या नंतर आहे ना मुलं घरी असल्याच नंतर त्यांचं एकच भनभन असतं, पप्पा घरीच ना तर चला आता खाली खेळायला जाऊ गार्डनमध्ये. तर आपल्याला बी टाईम असतो, तर म्हणलं चला तुम्हाला ना आज खेळायला घेऊन जातो. तर सायकली त्यांच्या दोघांच्या पण सायकली खाली घेऊन गेलो आणि थोडा वेळ गार्डनमध्ये खेळून आलो. गार्डनमधून आल्याच्या नंतर ना जेवण वगैरे सगळं झाल्याच्या नंतर आहे ना आम्हाला पण जरा बाहेर जायचं होतं सईच्या खरेदी करण्यासाठी. तर सगळी तयारी करा, परत येऊन पूर्ण तयारी करायची होती बड्डेची. तर ते काय आपण ब्लॉगमध्ये नाही घेतलेलं. मित्रांनो असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ना आपल्या चॅनलला ना तुम्ही खरोखर भरपूर सपोर्ट करा व आतापर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा व एक छोटासा मित्रांचा करतोय त्याला Support करा.
To you. Happy birthday dear Sai, happy birthday to you, happy birthday.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
वरती बघ इकडं.